नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आहोत तुम्ही सगळे चांगले असाल. आज दिवसाची सुरुवात खूप लवकर झाली होती. लवकर उठून बाहेर झाडून काढून दारामध्ये सडा शिंपला. शेणाचा सडा नव्हता, पाणी शिंपडलं होतं. त्यानंतर रांगोळ काढायला घेतली, पण तिथं खूप मुंग्या होत्या म्हणून थोडंसं उजाडल्यावरच रांगोळ काढली. मस्त सूर्य पण उगत होता. आतमध्ये आले आणि चहा केला. काळा चहा केला होता, कारण दुधाची खूप कमतरता आहे गावाकडे. आज लवकर आवरलं कारण होतं आज आम्हाला मंठ्याला जायचं होतं बाळाला घेऊन दर्शनासाठी, म्हणून त्यासाठी तयार झाले. अगरबत्ती, हळदी कुंकू, अक्षदा, वाती हे सगळं घेतलं होतं आणि परडीसाठी पीठ, मीठ, मिरच्या, तांदूळ, मुगाची डाळ असं सगळं घेतलं होतं. बॅग भरली, बॅगेत सगळं साहित्य टाकलं आणि आम्ही निघालो मंठ्याला जायला. बाहेरचा व्ह्यू बघत बघत आम्ही वाटेत गणेशपूर लागतं तर तिथे थांबलो होतो. गणेशपूरचं मंदिर पूर्वी खूप छोटं होतं आणि स्पेस पण जास्त होता तिकडे, आणि आता इकडे बांधकाम झालं आहे. खूप छान बांधकाम केलं आहे, मंदिर खूप छान बांधले आणि ही गोंडस मूर्ती मला फार आवडते. मी नेहमी या मूर्तीचे फोटो काढून घेते माझ्या फोनमध्ये. तर दर्शन झालं, प्रसाद वगैरे व्हायला. मग तिथे एक महाराज बसतात बाहेर मंदिरामध्ये, तर तिथे बाळाला त्यांनी गंध लावला, अक्षदा लावल्या आणि प्रसाद खायला दिला होता. हे त्याच्यासाठी खूप नवीन होतं, कारण तो सगळं पहिल्यांदा अनुभवत होता आणि त्याला बघून मला पण छान वाटत होतं. लहान मुलांना कुठे घेऊन गेले की त्यांना पण बरं वाटतं, नवीन नवीन गोष्टी बघायला मिळतात. तिथलं आमचं दर्शन झाल्याच्यानंतर आम्ही निघालो मंठ्याला जायला. वाटेत मस्त शेत बघत होतो, फुलांचे जे दसऱ्यासाठी किंवा दिवाळीसाठी जे झेंडूचे फुलं लावलेत ते. तर त्याच्यानंतर आम्ही आलो मंठ्यामध्ये. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या बाहेर खूप मोठा स्पेस आहे गाड्या वगैरे सोडायला आणि आतमध्ये गेल्याच्यानंतर दुकानं पण असतात. म्हणजे हे नेहमीचेच दुकानं असतात जिकडे आपल्याला ओटीचं सामान, हळदी कुंकू, प्रसाद, बांगड्या, परत लुगडं असं सगळं साहित्य भेटतं. तर आम्ही इथं फक्त नारळ आणि प्रसाद घेतला होता. मग बाळाला पण चालायला खूप मस्त वाटत होता. तो चालत चालत आतमध्ये गेला मंदिराच्या. तर मंदिरामध्ये सुरुवातीला जी परडी असते तिची पूजा केली. परडी म्हणजे एक टोपलं असतं विणलेलं, तर त्याला हळदी कुंकू लावलं आणि जे घरून आणलं होतं साहित्य, पीठ, मीठ, परत मिरच्या, मुगाची डाळ, तेल, तर ते सगळं त्या परडीमध्ये ठेवायचं असतं, त्याला हळदी कुंकू लावायचं असतं. कधी कधी या ठिकाणी स्त्रिया किंवा महिला पण बसलेल्या असतात, त्यांना पण हळदी कुंकू लावायचं असतं, पण आज ते कोणी नव्हतं. जी छोटी परडी आहे तिला हळदी कुंकू लावून त्यामध्ये पैसे टाकले, अगरबत्ती ठेवली.
आणि बाळाला बोलून त्याला पाया पडायला लावलं. खरं तर आम्ही त्याच्यामुळेच गेलेलो पाया पडायला, नाही तर असा काही योग नव्हता मंठ्याला जायचा आणि देवीच्या पाया पडायचा. तर त्याच्या योगाने आम्हा सगळ्यांना मंठ्याच्या देवीचं दर्शन घडलं होतं. त्याला अंगुरा लावला, पाया पडवलं आणि मी पाया पडले होते. खूप छान वाटत होतं. खूप दिवसांनी आम्ही आज सगळे मंठ्याला गेलो होतो. तर असं काही असतं परडीचं. तुमच्या इकडे परडी कशी भरतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर परडी भरल्याच्या नंतर आम्ही देवीचं दर्शन घ्यायला गेलो. ही आहे मंठ्याची रेणुका माता. तर जेव्हा लहानपणी मी जायचे ना पाया पडायला, तर मला नवल वाटायचं की या देवीचे दात कसे आहेत म्हणून. खरं तर ते पेढे असतात, ते मोठं झाल्यावर कळालं. दर्शन झालं आणि मग मंदिराच्या पाठीमागे प्रदक्षिणा घालायला गेलो. एवढं सुंदर वातावरण होतं, तिथून परत यायचं मनच करत नव्हतं, कारण एवढी छान हवा, एवढा निसर्गरम्य वातावरण होतं सगळीकडे. म्हणजे सगळं जे गाव आहे तेच मंदिरापासून दिसतं, कारण मंदिर खूप उंच आहे, टेकडीवर असल्यासारखं. आणि हे आहे मंदिर, मंदिराचा कळस. तर खूप छान वाटत होतं तिथून सगळ्या नजारा बघताना. वातावरण एवढं छान असल्यामुळे तिथून काय पाय माघार घेत नव्हता. तर मग पण काय करणार, वेळेचं बंधन असतं आणि घरी पण यायचं होतं लवकरच. अजून एक गाव करायचं वाटेमध्ये करायचं होतं म्हणून. मग आमच्यासोबत जेवढे पण आले होते त्यांनी सगळ्यांनी आपापले दोऱ्या म्हणजे डब्बासोबत आणला होता आणि सगळ्यांनी वनभोजन केल्यासारखं देवीच्या मंदिराच्या बाजूला बसलो आम्ही सगळे आणि प्रत्येकाने सगळ्यांनी एकत्र जेवण केलं. त्या जेवणाची चव खूपच वेगळी होती. जेवण वगैरे आटोपलं. घरी यायच्या वेळेस थोडीशी शॉपिंग करायची होती. देवीचा फोटो, जे सोबत मुलं मुली होत्या किंवा माझ्या बाळासाठी पण काहीतरी घ्यायचं होतं. तर मी खेळणे बघत होते, त्याच्यासाठी एक बॉल घेतला, एक डमरू घेतलं आणि हा छोटासा देवीचा फोटो घेतला होता, जो की खूप छान होता. एवढं सगळं शॉपिंग केली होती तिथे आम्ही. बाकी जास्त काय घेतलं नव्हतं, कारण खूप महागाई होती. असं काही सण उत्सव किंवा मग नवरात्र असल्यावर इथे मे बी थोडं स्वस्त असेल, पण आज खूपच महाग होतं. तिथून आम्ही निघालो जिवाजीवाला जायला, म्हणजे जवळ्याला. तर तिथे पोचलो जवळ्याला, तिथे पण बाळाची मस्ती चालूच होती. तर हा आहे जिवाजी महाराजाचा जो मंदिर आहे त्याच्या बाहेरचा एंट्रन्स आहे. इथून आतमध्ये गेल्याच्या नंतर एक म्हणजे देव आहे जिवाजी बुवा आणि तिथे मस्त भंडारा वगैरे असतो. तर माझा बाळ पण तिथे खेळतच होता. जो भंडारा आहे त्याच्यामध्ये हात बुडून त्याला घ्यायचा होता तो भंडारा. तर मग शेवटी त्यांनी ते केलंच, त्या भंडाऱ्यामध्ये हात बुडून स्वतःला भंडारा लावला आणि अजून एक छोटं बाळ होतं त्याला पण लावला होता. आज रविवार असल्यामुळे तिथे पण दुकानं लागले होते जिवाजी महाराजाच्या तिथे. आम्ही जास्त काही नाही घेतलं, फक्त एक चेंडू, डमरू आणि ते स्प्रिंगसारखं घेतलं होतं, देवीचा फोटो, प्रसाद आणि घरी येताना वडापाव आणले होते ते खाल्ले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.